अक्षय शिंदे याच्या मृत्यूनंतर नाशिकमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीच्या वतीने महिलांनी एकमेकांना पेढे भरून आनंद व्यक्त केला आहे. दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजेला शिवसेना शिंदे गटाच्या महिलांनी नाशिकच्या सीबीएस येथील शिवसमर्थ येथे जमा होत जोरदार घोषणाबाजी करत नारे दिले. तसेच यावेळी त्यांच्या हातात नराधमाला शिक्षा मिळालीच पाहिजे, हवा असा धर्मवीर, एकनाथ एक न्याय, बलात्काराला थारा नाही, अखेर न्याय झाला, याला म्हणतात शिंदेशाही असे बॅनर हातात घेऊन नारे देण्यात आले. बदलापुरातील नामांकित शाळेत झालेल्या चिमुरडीवर अत्याचारानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संताप व्यक्त होत होता. महायुती सरकार व पोलीस प्रशासनाचे यावेळी शिंदे महिला गटाच्या वतीने आभार मानले व भविष्यात असे प्रकार होणार नाही व कडक कडक कायदा करावा असे देखील महिलांकडून सांगण्यात आले. दरम्यान या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाच्या महानगर प्रमुख अस्मिता देशमाने, ग्रामीण जिल्हाध्यक्ष मंगलाताई भास्कर, रोहिणी देवरे, आशा पाटील, आरती गायके, ॲडव्होकेट सविता दवंगे, सुलोचना मोहिते, प्रणाली पडाया, गीता गुप्ता, मंगल पाटील, सुनीता कदम, शाहीन अन्सारी, गौरी संधाने आदी महिलांसह शाळेतील विद्यार्थी देखील उपस्थित होते.
बदलापुरात जी दुर्दैवाने घटना झाली आणि ज्या लहान मुलीवर जो अत्याचार झाला तिथं आज कुठंतरी पूर्णविराम मिळाला. मी अ, अक्षय अक्षय शिंदे या नराधमाला आज शिक्षा मिळाली, त्यामुळे मी पोलीस प्रशासनाचे आणि आपले अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो, कारण की आमच्या बी घरात लहान मुली आहेत, आम्हाला बी असं मुली बाहेर जातात शिकण्यासाठी, क्लाससाठी किंवा काही क्लासेससाठी, पण आम्हाला सुद्धा भीती वाटते. खरंच त्या नरा नराधमाला तिथं शिक्षा भेटायला पाहिजे. ज्या मुलीवर त्याने अत्याचार केला त्याच्या घरच्या तिच्या घरच्यांनी त्या मुला त्या नराधमाला मारायला पाहिजे, ही माझी कळकळून महाराष्ट्र पोलिसांना विनंती आहे. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
कालचा जो एन्काउंटर झालेला आहे तो महाराष्ट्र पोलिसांची एक अभिमानास्पद बातमी मिळाली आहे. याच्यामुळे सगळा महिला वर्ग, लहान मुली सगळ्या सुरक्षित झालेल्या आहे आणि याच्यासाठी एक स्पेशल कायदा पास होणं गरजेचं आहे, जेणेकरून लहान मुलींवर होणारे असे अत्याचार थांबतील. आणि कालच्या घटनेमुळे या अत्याचाराला बऱ्याच मोठ्या प्रमाणात आता बंधन येणार आहे, वचक निर्माण झालेला आहे आरोपींवर.
खरं तर अतिशय आनंद झाला आणि अतिशय निंदनीय अशी ती बदलापूरची घटना होती. चिमुरडीवर जो अत्याचार झाला त्या आरोपीला खरं तर लगेच फाशीची शिक्षा व्हावी असं आम्ही समस्त स्त्री वर्गाकडून मागणी केली होती आणि स्त्रीला कुठलीही जातपात धर्म नसतो आणि जो अत्याचार करणारा होता तो नराधम काल एन्काउंटरमध्ये त्याचा मृत्यू झाला. अतिशय अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे. कुठेतरी गुन्हेगारांना वचक बसेल आणि आमच्या मुली, आमच्या चिमुरड्या सुरक्षित राहतील अशी खात्री आम्हाला पटली आणि आज म्हणूनच आम्ही तो आनंदोत्सव साजरा करण्यासाठी येथे समस्त शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आम्ही तो साजरा करणार आहोत आणि त्यासाठीच आम्ही जमलोय. खरं तर मी समस्त महाराष्ट्र पोलिसांचं, मुंबई पोलिसांचं मनापासून अभिनंदन करते त्यांच्या ह्या कामगिरीबद्दल.
Lokshastra News साठी दिशा कटनर, nashik.